नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. बदलापूर जवळील गोरेगाव येथे धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथे एका 9 वर्षीय मुलाचे खंडणीसाठी अपहरण करून त्याची हत्या करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी एकाच कुटुंबातील तब्बल 7 जणांना अटक करण्यात आली. त्यांनी तब्बल 20 लाख रुपयांची खंडणीची मागणी केली होती, मात्र ती न दिल्याने मुलाची हत्या करण्यात आली. आरोपी हे मृत मुलाचे शेजारी असल्याची देखील माहिती आहे. इबाद बुबेरे असे खून करण्यात आलेल्या मुलाचे नाव आहे.
बदलापूर कर्जत राज्यमार्ग असलेल्या गोरेगाव येथून इबादचे अपहरण करण्यात आले. इबाद हा 2 दिवसापूर्वी रमजान निमित्त मशिदीत नमाज पठण करण्यासाठी गेला होता. मात्र तो बराच वेळ होऊनही घरी परत आला नव्हता. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी इबादचा शोध घेण्यास सुरुवात केली. यावेळी एका आरोपीने इबादच्या वडिलांना फोन करून तुमचा मुलगा तुम्हाला जिवंत पाहिजे असल्यास 20 लाख रुपये खंडणी मागितली. दरम्यान फोन करणाऱ्या व्यक्तीने तो फोन बंद केला. ही बाब इबादच्या आई वडिलांनी पोलिसांना सांगितली. पोलीस देखील इबाद आणि आरोपीचा शोध घेत होते. अपहरणकर्त्यांनी दुसरे सिम कार्ड टाकून इबादच्या वडिलांना फोन केला. यावेळी पोलिसांना आरोपीची आणि त्याच्या ठावठिकाण्याची माहिती मिळाली. पोलिसांनी लोकेशननुसार गोरेगाव येथील सलमान मौलवीचा शोध सुरू केला. या तपासादरम्यान सलमान मौलवीच्या घराच्या मागच्या बाजूला एका खड्ड्यात पोत्यात इबादचा मृतदेह सापडला. पोलिसांनी तपास आणखी वेगाने पुढे नेत आरोपी सलमान सफुयान याच्यासह 5 जणांना अटक केली. दरम्यान त्यांनीच 20 लाख रुपयांच्या खंडणीसाठी इबादचे अपहरण करून त्याचा खून केल्याचे निष्पन्न झाले. हे thane ग्रामीणचे पोलीस अधीक्षक DS स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस पथक तपास करत आहे. या प्रकरणी मुलाच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनुसार कुळगाव पोलिसांनी एकाच कुटुंबातील 7 आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे.
याच्यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरेगाव नावाच्या गावामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती रॅन्समसाठी, ज्याला आपण म्हणतो किडनॅप करणं, अपहरण करणं, असा हा प्रकार आहे. आणि ह्या प्रकारामध्ये नंतर त्या मुलाचा जो आहे त्या मुलाचा खून पण झालेला आहे आणि ह्या अनुषंगानं पोलीस योग्य तो तपास करतायत. त्याच्यामध्ये पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते पूर्ण निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जो आहे तो पुढील तपास चालू आहे.
किती आरोपी आहेत सर?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या तपासाच्या आहेत. तपासामध्ये आपल्याला पूर्ण बाबी हळूहळू निष्पन्न होतात.
सर, आतापर्यंत किती आरोपींना ताब्यात घेतलं?
तेच सांगितले मी तुम्हाला. आत्ता ज्या गोष्टी आहेत त्या प्रायमरी लेवलवरती सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे प्रायमरी लेवलवरती गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये खून झालेला आहे, आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन पूर्णपणे याच्या तपासात पुन्हा आणखी तुम्हाला डिटेल आम्ही देऊ.
किती लाखांची खंडणी मागितली होती?
त्याच्यातलं जे डिटेल आहे ते FIRनुसार आपल्याला एक प्रेस नोट जी आहे ती प्रेस नोट आपल्याला आम्ही ती कळवतो.
Bureau report, NyayDarbar, Badlapur.